आत्ताच्या घडीची महत्त्वाची बातमी बघा फक्त Malegaonkar Newsवर. मालेगाव तालुक्यातील ज्वार्डी गाव येथे महिलांसाठी असणाऱ्या शौचालयाची दुरावस्था झाल्यामुळे संतप्त महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयास टाळे ठोकत आंदोलन केले. ज्वार्डी येथे ग्रामपंचायतीने 12 लाख रुपये खर्च करून महिला, परंतु त्या शौचालयात पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे त्यांची हेळसांड होत आहे. या संदर्भात ग्रामपंचायतीला वेळोवेळी निवेदन देऊन देखील त्यात सुधारणा न झाल्यामुळे संतप्त महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावून आंदोलन केले. यावेळी अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर महिलांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी गायत्री दैतकार, रत्ना वाघ, जयश्री दैतकार, संगीता दैतकार, सुमन दैतकर, छाया पवार, कल्पना दैतकर, शालूबाई दैतकर, अनिता ठाकरे, उषा दैतकर, कविता दैतकर, मंगला दैतकर, तानाबाई मोरे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आमले संडासनी सोय नाही शे. आमले डबा भरी रोडवर जाणं पडस. तडे मोठा मोठा गवत शे, साप येतं. एखादी बाईले काही जाई, जबाबदार तुम्ही. संडास बांधेल शे, तडे टाकी शे, तडे पाणीनी सोय नाही शे, तडे कोणी जात नाही संडासमा. करा ना काय, आमने दोन तीनदा पंचायतमा मिटिंगा भराय गया, तरी कोणी लक्ष देत नाही.
संडास बांधून 2 वर्ष झालेले, दोन हळ आहे, दोन बोर आहे, 12 लाख रुपये त्या संडासासाठी मंजुरी झालेली आहे. तरी गावाचे सदस्य काय करताय, पंचायतचे अधिकारी काय करताय, पंच वगैरे कोणी सर्व दुर्लक्ष करताय. प्रत्येक ग्रामसभेत आम्ही हाच विषय मांडतोय. रस्त्यावर बाया शौचालयाला बसताय, गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या त्या डब्यांवर लाथा मारताय, तरी तिथं त्यांना काय करायचं? एखाद्या वेळेस जर बाई कुठे झाली, बाईसोबत काही अपघात झाला, याला जबाबदार कोण?
तुम्ही. ग्रामपंचायत जबाबदार.
6 महिन्यापासून गावात लाईट नाही शेत, गावात लाईट सुद्धा लावता नाही. एवढा मोठा महायज्ञ झाला सप्त्याना, तठे त्या दिवस सुद्धा, 7 दिवस सुद्धा लाईट लाया नाही. ग्रामपंचायत काय करस मग? गावात पाणी नाही, पेवाना पाणी ना तर विषय सोडी दिला लोकसनी, पण मग जे पाणी शे ते सुद्धा नाही वापरत. विकत पाणी.
150 रुपये ड्रम.
पेवाना पाणी ना ड्रम विकत घेतस लोक. हा? 200 लिटरनं पाणी 150 रुपयावर घेतस.
एक वर्षापासून पाणी विकत.
संडास बांधेल शे, हगाले कुठे जावाना बाईसनी? ऐका तुम्ही, ऐका, ऐका. हगाले बाईसनी कुठे जावाचे? 2 वर्ष वेगा संडास बांधा. हा? संडास बांधेल शे बाईसनी हगाले सोय नाही. त्या माणसाला गवत, जनावर भला भला जनावर फिरतात. हा, एखादी बाईले जर दुलणं झालं काय करानं? नाही तर ते पाणी नाही काही. तर बाया रोडच बाया हाकती. लोक गाडीवाला येतात, त्या डबाचे लाता मारी पाणी सांडी देतात. एखादी बाईना काही अपघात झाला, काही एखादी पोरले उचले नाही का, गाडीवाला ते काय करानं? हा? आणि पंचायत जिम्मेदार राही, नाही तर पंचायत कुलूप लावा ना.
कुलूप लावा ना पंचायत.
हा.
2 दिवसात शौचालय साफ झालं तर बरं, नाहीतर एकाही कर्मचाऱ्याने पंचायतमध्ये पाय ठेवून नाही.
पंचायत डायरेक्ट बंद, उघडणार नाही कुलूप.
आम्ही कुलूप लावून
डायरेक्ट कुलूप बंद आहे, आम्हाला पंचायत उघडणार नाही. पाणी पट्ट्या लेवाले मजा नाही येत.
गावातल्या सगळ्या महिला इथं जमलेल्या आहे. पंचायत सरपंचाला किती फोन लावले गेले, सरपंच अजूनही इथं उपस्थित नाही, फोनही उचलत नाही. पंचायतची पूर्ण बाडी कोणीच इथं आले हजर नाही. नाही या विषयावर नाही पंचायत सरपंचांनी त्यांनी नाही विषय मांडला, नाही विषय घेतला. 2 दिवसात नाही शौचालय साफ झालं तर ही सर्व सभा पंचायत समितीला जाणार आहे.
समोरच्या माणसाला का सर एक रुपयाचा काही ग्रामपंचायतचा फायदा नाही. त्यांनी बिचाऱ्याने त्याच्या शेतातून सो खर्चाने नळी तिथं टाकून दिलेली, तरी आपल्याने हाळ बनत नाही. मग आपण करतो काय?
बरोबर ना, आपल्याकडे निधी नसल्या कारणाने आपण कुठून करणार आहोत?
मग हे 1.5 आणि 2 आणि तिकडे 1.5 लाख घालापेक्षा इथे 50,000 खर्च करा ना.
चालेल ना, आपण करायला म्हणजे
मग काय होतो बदल? तर शौचालयाचं बचाव साहेबांना घेऊन जाऊ का आता भरपूर? बघा ते किती किती म्हणजे एवढा एवढा शौचालय, एवढी टाकी, 1.5 लाख रुपये तुम्ही काय समजताय? चला सर, तुम्ही तिथं ज्ञानेश्वर नगरला तो समक्ष बघा आता.
थांबून घेऊ ना.
मग?
थांबून घेऊ ना, काय त्याचं इतकं?
तुम्ही 1.5 लाख म्हण एवढे एवढे वस्तू बनणार राहणार आणि इथे 10,000 रुपये तुम्हाला पाणी शेत, मग करताच काय? लोक बोलणार नाही तर काय करतील हो? हकीकत ती लोकांना जीव चिडी राहणार.
दोन्ही जयाला असं साहेब, आपण एस्टिमेट आणि त्याच्यानुसार ते
एस्टिमेटच्या नुसार नाही सरपंच साहेब तो शौचालय.
कोणता?
बच्चा सरांना जर तुम्ही जर सांगितलं, सर माझ्या आयुष्यात पंचायतमध्ये आणि तुमच्याकडे बी पंचायत समिती नाही, तुम्हाला हे बी सांगतो त्या
एस्टिमेट नुसार नाहीये.
ऐका ना, ऐका ना.
एस्टिमेटच्या नुसार हा.
त्याच्यात काही हे बी टेक्निकल नाही, तुम्ही बी नाही, मी बी इंजिनियर नाही. आपल्याला त्या इंजिनियर आणून आणि त्या इंजिनियरकडनंच एस्टिमेट प्रमाणे झालं किंवा नाही, जे आपले डाऊट राहतात ना, आपल्या कल्पनेच्या पलीकडे राहतात. आता तुम्हाला वाटतं ही वस्तू गडीभर 5,000त मिळायला पाहिजे, जर अधिकृत एखाद्या टेक्निकलवाल्याने सांगितले ती 2,000ची आहे तर 3,000 एक्स्ट्रा दिसतात.
बरोबर.
त्याने जर सांगितले 10,000ची आहे तर मग ते आपल्याला बरोबर वाटतं.
ठीक आहे, मान्य करतो सर. हा.
आपल्याला वाटतं ते. आता मी जरी तिथं आलो, मी टेक्निकल नाही, मी फक्त काय करेल, काम वगैरे पाहून घेईल आणि ठीक आहे, याची तक्रार आहे, मी त्या टेक्निकल वाल्याकडे
270 270 स्क्वेअर फूट शासन मान्यता काय देते? 1,38,000 काम होतंय का? 270 खोली बनवायला लावताय आणि तुम्ही नुसती एक 60 स्क्वेअर फूट मध्ये 1.5 लाख रुपये घालताय, मग याचं कारण काय सांगा बरं? याला एस्टिमेट म्हणता का? ते इंजिनियरला बी मी बी बोलतो त्यांच्याशी, बोला.
हा मुद्दा बरोबर आहे तुझा.
हा?
मुद्दा बरोबर.
270 मध्ये तुम्ही 1,38,000 रुपये देताय आणि एक 60 स्क्वेअर फूट मध्ये जर तुम्ही 1.5 लाख रुपये घालताय, हे काय?
या विषयावर आम्ही बी बोललेलो साहेब, हा विषय आपण जो सुयोगला झाला होता तो विषय.
हा?
खोलीले एक
विचार करा ना तुम्ही मग, म्हणजे इंजिनियर टेक्निकल आहेत का, मग आम्ही आहेत का, कोण आहे? शासकीय कामांचं गणितच विचित्र आहे आणि त्याच्यात खाणारे अजून इतके खाता का त्या कामांचं आहे ना, 5 वर्षातच ती टाकी लगेच खाल जाईल नाही गे ना. मग मला बोला तुम्ही, मी माहिती ना अधिकार टाका होता पाटील भाऊ साहेब सांगितलं. तुम्ही काय बोलणार? जाऊ द्या दादा म्हणे तो माणूस असं असं. मी तुम्हामुळे माघार घेते काय सोनवणे भाऊ साहेब आपणच होतो. तुम्ही मालकीची रिक्वेस्ट काही जाऊ द्या, मी 1 रुपया घेता नाही घेता का, लाख रुपया देवाला तयार होता. आमले लाज लागत नाही, पण काम गावनं चांगलं करा. मला हे म्हणणं आहे. लाज कधीच घेईल नाही.
चला आपण हे दोन्ही मार्ग काढू.
ठीक आहे, चला.
जे ते जातात लोक 2 मिनिटं उभे राहू, पाहून पण घेतो 2 मिनिटं.
तो शौचालय बघा तुम्ही.
काही पाहूनच जाईल मी.
नाही बघाच तुम्ही, मी येतो वाटलं सर. हा.
नक्की मॅडम तिथे.
चला.
हा.